दुसरं पाणी दिल्यानंतर, पहिलं पाणी दिल्यानंतर किंवा 5-6 दिवसानंतर, 7 दिवसानंतर आंबोलीचं पाणी दिल्यानंतर पहिल्या 10 दिवसाच्या आत ऊस उगवलेला नाही, तण उगवलेलं नाही, अशा वेळी तणनाशक मारा. 200 लिटर पाण्यामध्ये 500 ग्रॅम मेट्रिबिजन घटक असणारा शंकवार असेल, टाटा मेट्री असेल, डिझायर असेल, आयमॅक्स असेल, एनजी असेल किंवा बॅरियर असेल, ज्याच्यामध्ये मेट्रिबिजन घटक आहे असं तणनाशक 200 लिटर पाण्यामध्ये 500 ग्रॅम या पद्धतीने तणनाशकाचा वापर करा. शेतात तण नसताना तुमच्या ऊसामध्ये कांद्यासारखं आंतरपीक असेल किंवा हरभऱ्यासारखं आंतरपीक असेल, दोन्ही पिकं एकाच वेळी लावलेले असतील तर तुम्हाला 48 तासाच्या आत तुम्हाला गोल नावाचं तणनाशक चालतं. 200 लिटर पाण्यामध्ये 200 मिली गोल सुद्धा चालेल. नसेल तर स्वस्तात तणनाशक पाहिजे असेल तर 200 लिटर पाण्यामध्ये 1 किलो अट्रॅजिन घटक असणारा अट्रॅजिन असेल, अट्रॅटाप असेल किंवा खुश या तणनाशकाचा वापर करता येईल. लक्षात ठेवा, तण नसताना तणनाशक मारायचा आहे, पाणी दिलेल्या दुसऱ्या दिवशी मारायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. दुसरी पद्धत, पाणी दिल्यानंतर 15 दिवस झाले, 20 दिवस झाले, 25 दिवस झाले, बारीक 2 पानावर 3 पानावर तण दिसायला लागलेला आहे, अशा वेळी तणनाशकाचा वापर करायचा असेल तर 200 लिटर पाण्यामध्ये आपल्याला अर्धा किलो मेट्रिबिजिन आणि आपल्या शेजारी जर कापसाची शेती नसेल किंवा पालेभाज्याची शेती नसेल तर त्यामध्ये 1 लिटर 2,4-D, अर्धा किलो शेंकवार अधिक 1 लिटर 2,4-D असेल किंवा अर्धा किलो डायरॉन अधिक 1 लिटर 2,4-D असेल किंवा फक्त शेंकवार किंवा फक्त डायरॉन असेल, 200 लिटर पाण्यामध्ये 500 ग्रॅम डायरॉन किंवा 500 ग्रॅम मेट्रिबिजिन घटक असणारा तणनाशक पाणी दिलेल्या दुसऱ्या दिवशी आणि शेतामध्ये 2 ते 3 पानावर तण असताना तणनाशक मारा. सिंजेंटा कंपनीचं कॅलरी एक्स्ट्रा नावाचं एक तणनाशक आलेलं आहे. पंपाला 107 मिली 200 लिटर पाण्यामध्ये 1400 मिली नावाचं 1400 मिली कॅलरी एक्स्ट्रा नावाचं तणनाशक आहे, याचा सुद्धा वापर आपण करू शकता. अतुल कंपनीचं सिंडिका नावाचं एक तणनाशक आलेलं आहे. 200 लिटर पाण्यामध्ये 1 किलो मिसळू शकता. त्यामध्ये मेट्रिबिजिन आहे, त्यामध्ये 2,4-D आहे आणि क्रोमिमिथाइल इथाईल नावाचा एक घटक आहे. 3 घटक असणारं तणनाशक मारायचं असेल तर अतुल कंपनीचं सिंडिका नावाचं तणनाशक 200 लिटर पाण्यामध्ये 1 किलो. UPL कंपनीचं ट्रिस्केल नावाचं तणनाशक वापरायचं असेल तर 200 लिटर पाण्यामध्ये 1200 ग्रॅम. एवढं लक्षात ठेवा, तण नसताना किंवा तण दिसत असताना तणनाशक मारायचं एवढं लक्षात ठेवलं तरी पुरेसं आहे. शेतकरी बंधूंनो, आता शेवटचा टॉपिक आहे ते म्हणजे मशागत. उसाला मशागत कधी